Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे आज मी तुम्हाला काही प्रॉडक्ट नाही दाखवणार आहे, आपण डायरेक्टली कस्टमरासोबत बोलणार आहे की त्यांना अजमेरा फॅशन कसं वाटणार आहे किंवा वाटलेलं आहे, या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण डायरेक्टली त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार ताई, कशी आहेस?
नमस्कार. ठीक, तुम्ही?
मी पण चांगली आहे. मला तुझं सुरुवातीला नाव सांग.
माझं अंकिता दीपक पाटील.
अच्छा, कुठून आलीस?
आम्ही जळगाव जिल्ह्याचे आहेत. आमचं गाव हां, जळगाव.
अच्छा, प्रॉपर जळगाव?
आमचं गाव जवखेड्याचं आहे.
अच्छा, जवखेड्याचे आहेत.
हां.
तर तुला काय वाटलं की बिझनेस कसा स्टार्ट करावा, म्हणजे कुठून स्टार्ट केला तू?
आम्ही तुमच्या रील्स बघितल्या, त्या रील्स बघून की वाटलं की आपणही पहिल्यापासून सुरुवात करू शकतो आणि सुरुवात करायची म्हटली तर अजमेरा फॅशनवरूनच करायची.
अरे बापरे, डायरेक्ट अजमेरा फॅशन पासून सुरुवात करायची अशी त्यांची इच्छा होती.
हां. हां.
म्हणजे तुमची सुद्धा इच्छा होणारच आहे. यांचा व्हिडिओ बघितला ना पूर्ण तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मला सांग, तू इथे आली, ठीक आहे, याच्या पहिले काय करत होती?
हं. याच्या पहिले हाऊसवाईफ होती.
हाऊसवाईफ होती.
हां.
मग तुला कसं वाटलं की बाबा साड्यांचाच बिझनेस करायचा असं?
विचार केला की सुरुवात आधीपासून करायची, मग अजमेरा फॅशन ठीक आहे त्याच्यासाठी, कारण तुमचे रील्स वगैरे YouTubeला सगळं बघितलं आम्ही, तर ठीक वाटलं ते.
अच्छा, त्यामुळे का?
हां.
तर मग तुला आता दुकान आहे की घरातूनच आहे?
नाही, घरातूनच.
घरातूनच.
हां.
फक्त इथून साड्याच घेतल्या का?
हां, साड्या वगैरे. आता साड्याचा स्टार्टअप आहे आमचा, साड्यांपासून.
हा,
मग आता पुढे चालत मग ड्रेस वगैरे.
सर्व थोडं थोडं ठेवणार आहे बुवा असं.
हां, सगळं.
अच्छा, म्हणजे जसं महिलांचं किंवा तिथल्या लोकांचा जर रिस्पॉन्स आला त्या हिशोबाने.
हां, तसं त्या हिशोबाने.
तर हे कोण आहेत?
या माझ्या सासूबाई.
अच्छा, सासूबाई आहेत का?
हां.
अच्छा, ते पण सपोर्टला असतील तुझ्या.
हां, त्या पण आहेत.
तर चांगली गोष्ट आहे.
आम्ही चाळीसगावकडचे.
चालेल.
चाळीसगावकडचे आहेत का?
हां.
अच्छा अच्छा.
आम्हाला पण माझं नाव पुष्पाबाई दिलीप निकम.
हा हा.
आम्ही राहणार चिंचगावचे. आणि पहिल्यांदा मी धुळ्यावरनं सुरुवात केली होती. थोड्या थोड्या 5-6 साड्या आणल्या.
अच्छा, थोड्या थोड्या म्हणजे
हो मग हो,
हां, पण तिथं असं
तुम्ही आले.
म्हणजे घरात पण वापरल्या जातील आणि विकल्या पण जातील बा, अशी सुरुवात केली होती.
पहिले कुठून घेत होते मग तुम्ही?
पहिले मी धुळ्यावरून होलसेलमधनं घेतल्या.
तिथून घेत होते.
हो,
धुळ्यावर.
अच्छा, तर तिथलं कलेक्शन विकलं जायचं का?
तिथं 1-2दाच घेतल्या, मग बंद करून दिलं होतं.
हा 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 हा
पण आता तुमचा व्हिडिओ बघितल्यामुळे की मला वाटलं की इथूनच
हा.
आपण जाऊन एकदा आणि
एकदा जायचं बुवा,
सुरुवात, हो, एकदा भेट देऊन इथून सुरुवात करायची बा.
भेट द्यावी, पण इथं येऊन असं वाटलं की नाही, इथूनच सुरुवात करावी आपण.
सुरुवात करावी.
हां.
हो,
अच्छा, तुम्ही पहिले काय ठेवत होते?
पहिले साड्याच ठेवल्या.
साड्याच.
फक्त साड्या?
हो,
हो.
अच्छा, आणि आता तू कटलरी पासून?
कटलरी पासून सुरुवात केली, मग नंतर साड्या.
अरे बापरे, मग चांगलीच गोष्ट आहे.
हो, मग साड्या.
आणि तू
मी तर अजूनपर्यंत काहीच केलं नव्हतं, पण आता सुरुवात करते साड्यांचंच.
थोडी हिंमत केली सासूबाईंना बघून की
सासूबाईंकडनं.
हो.
चला बुवा सासूबाई करते मी पण करते असं म्हणून.
हां. <chuckles> आणि हसबंडचा सपोर्ट असल्यामुळे.
अच्छा, एकदमच बेस्ट आहे. तर तुला इथले कलेक्शन कसं वाटलं?
छान आहे, एकदम छान. म्हणजे बाहेरपेक्षा इथं छान आहे. हां.
अच्छा अच्छा. तर तुला आता म्हणजे तू सांगू शकते का आजूबाजूच्या लोकांना की जा तुम्ही एकदा अजमेरा फॅशनला?
हां, नक्कीच, नक्कीच.
नक्कीच. आणि तुझ्या दुकानाचं काही नाव आहे की नाही?
हां.
नुसतं आता घरातून आहे, सुरुवात आहे, मग नंतर सांगशील नाव.
नाही, आता अजून सुरुवात आहे ना, मग अजून काही. हां.
बिलकुल बिलकुल. Thank you so much, तुझ्यासोबत बोलल्यावर खूप छान वाटलं मावशी तुमच्यासोबत पण.
Thank you, thank you.
तर मंडळी तुम्ही सुद्धा येऊ शकता. नवीन सुरुवात करायची असेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्हाला Ajmera fashion 101% support करणार आहे. जसं या ताईने सुरुवात केलेली आहे, तुम्ही सुद्धा सुरुवात करू शकता. म्हणजे की ती हाऊस वाईफ होती पहिले, नंतर तिने विचार केला की रील्स बघता बघता त्यांना वाटलं की एकदा अजमेरा फॅशन मध्ये ऍटलीस्ट जावं आणि मग पर्चेसिंग करावं. तर तुम्ही सुद्धा येऊ शकता अजमेरा फॅशनला.